सविस्तर बातमीपत्र. एक देश एक निवडणूक विधेयकाला मंजुरी मिळाली अशी माहिती आपल्याला सूत्रांकडून मिळते. केंद्रीय कॅबिनेटमध्ये विधेयकाला मंजुरी मिळालेली आहे. हिवाळी अधिवेशनातच विधेयक आणलं जाण्याची शक्यता आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, एक देश एक निवडणूक विधेयकाला मंजुरी मिळाली आहे अशी सूत्रांकडनं आपल्याला माहिती मिळते. अधिक अपडेट्स आपण घेणार आहोत. आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्यासोबत थेट दिल्लीहून जोडले गेले आहेत. रामराजे,
और इसकी गहराई में जाए।
बिलकुल, एक देश एक निवडणुकीला आता कॅबिनेटनं मंजुरी दिलेली आहे आणि त्यानंतर हे संसदेमध्ये विधेयक आणलं जाणार आहे. विधेयक आणल्यानंतर हे पास करून घेतलं जाईल का का संयुक्त समितीकडे पाठवलं जाईल हे सुद्धा बघावं लागणार आहे. सर्वच राजकीय पक्षाचं कन्सेस यामध्ये घ्यावं लागणार आहे आणि त्यानंतर सर्व राज्यांचं कन्सेस घ्यावं लागणार आहे, मंजुरी घ्यावी लागणार आहे. विधानसभेच्या अध्यक्षांची वेगवेगळ्या राज्यातील त्यांचीसुद्धा सहमती असणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच हे विधेयक जे आहे ते संमत केलं जाणार आहे. परंतु हिवाळी अधिवेशनामध्येच हे विधेयक आणलेलं आहे. काही आक्षेप असतील तर अद्यापही संयुक्त समितीकडे हे आक्षेप नोंदवता येणार आहेत. त्यामुळं पाहावं लागणार आहे की हे सहज पद्धतीनं सहज पद्धतीनं विधेयक जे आहे ते संमत केलं जात आहे का विरोध केला जातोय विरोधकाकडून, हे सुद्धा बघावं लागणार आहे. प्रादेशिक पक्षांचा मूळ मुद्दा आहे ते विरोध करण्याची शक्यता आहे. त्यामुळं वेगवेगळे जे पक्ष आहेत त्यांची स्वतःची अस्तित्व, स्वतःची आयडेंटिटी, स्वतःची ओळख जी आहे त्याला कुठे यामुळे धक्का पोचणार नाही ना, असं त्यांची चिंता आहे आणि तोच मुद्दा या संपूर्ण विधेयकाच्या केंद्रस्थानी आहे.
निश्चितच रामराजे असेच आमच्यासोबत जोडलेले राहा. अजून एका बातमीबद्दल अपडेट्स घ्यायचे, तुर्तास धन्यवाद.